अंबड रोडवरील कुत्रे ठरतायत धोकादायक. चिमुकलीनंतर आज एका मांजराला ठार मारले. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. जालना शहरातील भटक्या कुत्र्यांचा त्रास दिवसेंदिवस वाढत चाललाय. नुकतीच एका 3 वर्षीय चिमुकलीचा जीव घेणाऱ्या या कुत्र्यांनी आता पशुपक्ष्यांनाही सोडायला तयार नाहीत. अंबड रोडवरील नंदनवन कॉलनी परिसरात गुरुवार दिनांक 23 ऑक्टोबर रोजी पहाटे सुमारे 5 वाजता कुत्र्यांनी एका मांजराला कुरतडून ठार केल्याची घटना घडली असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नंदनवन कॉलनी आणि अंबड रोड परिसरात हे कुत्रे अक्षरशः उच्छाद मांडतायत. कधी माणसांवर तर कधी लहान लेकरांवर धावून जाण्याच्या घटना घडतायत. त्यामुळे नागरिक त्रस्त झाले असून या कुत्र्यांमुळे रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनधारकांनाही अपघाताचा धोका निर्माण झालाय. 2 दिवसांपूर्वी याच भागात एका चिमुकलीचा बळी घेतल्यानंतर आता पुन्हा एका प्राण्याचा जीव घेतल्याने नागरिकांमध्ये प्रचंड संताप पसरलाय. दरम्यान पहाटेच्या सुमारास या भागात महिला आणि पुरुष जॉगिंगसाठी बाहेर पडतात. अशावेळी जर कुत्र्यांनी हल्ला केला तर एखाद्याचा जीवही जाऊ शकतो, अशी चिंता व्यक्त केली जाते. त्यामुळे अंबड रोड परिसरातील नागरिकांनी या भटक्या कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. शहरातील भटक्या कुत्र्यांच्या नियंत्रणासाठी महापालिकेने एका खासगी एजन्सीची नेमणूक केली असली तरी ती एजन्सी कामच करत नाही, असा नागरिकांचा आरोप आहे. केवळ कुत्रे पकडण्याचा दिखावा करून फाईल्सवर सही घेणाऱ्या या एजन्सीला काळ्या यादीत टाकावे, अशी मागणीही नागरिकांनी केली आहे. अंबड रोड परिसरातील भटक्या कुत्र्यांच्या तातडीने बंदोबस्त करावा, निष्क्रिय एजन्सीवर कारवाई करून काळ्या यादीत टाकावे, नागरिकांच्या सुरक्षेसाठी तातडीने उपाययोजना करण्यात याव्या आदी मागणी नागरिकांनी केली आहे. अंबड रोड परिसरातील ही समस्या प्रशासनानं गांभीर्याने घेतली नाही तर उद्या एखाद्या निरपराध नागरिकाचा जीव जाईल, अशी भीतीही नागरिकांनी व्यक्त केली आहे.